नमस्कार मित्रांनो, शिवपूजनाचा महिमा काय आहे हा आपण बघणार आहोत. म्हणजे महादेवाला काय वाहिल्याने आपल्याला काय फलप्राप्ती होते हे आपण बघणार आहोत. दरवर्षी तर फक्त एकदाच एक श्रावण महिनाच आपल्याला या सेवेसाठी मिळतो, परंतु यावर्षी आपल्याला अधिक मास आणि श्रावण महिना हे 2 महिने आपल्याला या सेवेचा लाभ घेता येणार आहे. तर आपण या शिवपूजनाचा महिमा काय आहे ते आपण बघणार आहोत. दिवसातून 3 वेळा दर्शन करणारी व्यक्ती जी आहे ती सर्व दुःखापासून मुक्त होते. त्यानंतर सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. त्यानंतर दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. त्यानंतर शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आपल्याला आराम मिळतो. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्यप्राप्ती होते, वेगाने रोगनाश होतो. चंदन, केसर, कापूस मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य आपल्याला मिळते. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. गंधपुष्पासह एक श्रीफळ गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला मिळतं. त्यानंतर शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. दही भाताचे विलेपन शिवपिंडीसह करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य आपल्याला मिळते. शिवमंदिरात षोडशोपचारे पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. ओम नमः शिवाय. हर हर.